निवडणुका आल्या की या हिंदी आघाडीवाल्यांचं डोकं त्या ठिकाणी आता काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांना आणि त्यांच्या आघाडीला पवार साहेबांच्या आघाडीला या ठिकाणी भारतात मतं कमी पडले म्हणून त्यांनी पाकिस्तानातलं ट्विट केलं पाकिस्तानचा मंत्री फवाद चौधरी ट्विट करून सांगतो की भारताचं सा नेतृत्व हे राहुल गांधींनी गांधी। केलं पाहिजे आणि ज्या प्रकारे आज यांची लक्षणं आहेत काम करू काँग्रेसचा एक नेता बनवला म्हणाला शहीद हेमंत करकरे यांना कसाबने गोळी मारलीच नाही यांना इथल्याच कोणीतरी गोळी मारली म्हणजे याचं डोकं इतकं फिरलंय की आता हे पाकिस्तानची भाषा बोलू लागली पाकिस्तान हे म्हणत होत की कसाब त्या ठिकाणी पूर्णपणे बेकसूर आहे पण शेवटी भारताच्या न्यायालयात आपण सिद्ध केलं ज्या वकिलांनी सिद्ध केलं उज्ज्वल निकम ते देखील आज आपले उमेदवार आहेत त्या उज्ज्वल निकमाने सिद्ध करून दाखवलं की कसा बसतो कसाही आहे ज्यांनी खऱ्या अर्थानं आमच्याकडे लाखो निरपराध लोकांना उभं केलं ला। मारलं लाखो निरपराध लोकांची हत्या केली आज यांची आघाडी अजमल कसाब सोबत आहे आणि आम्ही उज्ज्वल निकम सोबत आहोत अशा प्रकारची अवस्था आहे